तुळापूर वढू बुद्रुक हे नाव ऐकताच आपल्या डोळ्यांसमोर येतो स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा रक्तरंजित इतिहास. शंभूराजेंच्या त्यागाने पावन झालेली तुळापूरची माती आजही मराठ्यांच्या धमन्यांमध्ये प्रेरणा निर्माण करते. तुळापूर हे फक्त ठिकाण नाही, ती स्वराज्याची शूर इतिहासाची जाज्वल्य गाथा आहे. शंभूराजांच्या रक्ताने, बलिदानाने पवित्र झालेली ही तुळापूरची भूमी पुण्यापासून फक्त तीस किलोमीटर लांब आहे. तुळापूर गावात आलो की आपल्याला ही मोठी कमान दिसते. कमानीतून आत प्रवेश केल्यानंतर आपल्याला दिसतो छत्रपती संभाजी महाराजांचा हा भव्य पुतळा. छत्रपती संभाजी महाराजांचे घनिष्ठ निष्ठावंत मित्र छंदोगामात्य कवी कलश यांनीही महाराजांसोबत आपल्या प्राणाचे बलिदान दिले आहे. त्यांची समाधी सुद्धा तुळापूरमध्ये स्थित आहे. औरंगजेबाने महाराजांना चाळीस दिवस कठोर वेदना दिल्या. त्यामुळे तुळापूर गावातील प्रत्येक कुटुंब अठ्ठावीस फेब्रुवारी ते एकोणतीस मार्च छत्रपती संभाजी महाराजांना श्रद्धांजली वाहून बलिदान मास पाळतो. तुळापूर येथेच त्या औरंगजेबाने आपल्या शंभूराजांची क्रूरतेने हत्या केली. त्यांच्या देहाचे तुकडे करून येथील भामा, भीमा आणि इंद्रायणी नदीच्या संगमाच्या तटावर फेकून दिले आणि येथेच छत्रपती संभाजी महाराजांची समाधी आहे. तर चला आता आपण महाराजांच्या समाधीसमोर नतमस्तक होऊया. स्वराज्याला आपल्या पायाखाली तुडवण्यासाठी औरंगजेबाने पाच लाखांची फौज आणली होती, पण त्या फौजेचा शंभूराजांच्या बुद्धिमत्ता व शूरतेसमोर टिकाव लागला नाही. महाराजांच्या रणनीतीने काहीच वर्षात त्या औरंगजेबाची अर्धी फौज कापली गेली. हे आहे प्राचीन संगमेश्वर मंदिर.
संगमेश्वर मंदिराचे दर्शन घेऊन आम्ही निघालोत भीमा भामा इंद्रायणी त्रिवेणी संगमाकडे. शंभूराजांना वैतागून औरंगजेबाने मार्ग निवडला तो फितुरीचा. शिर्के बंधूंच्या साहाय्याने महाराजांना संगमेश्वरात कैद करण्यात आले व तेथून त्यांना धर्मवीर गडावर आणण्यात आले आणि त्याच गडावर औरंगजेबाने महाराजांना चाळीस दिवस कठोर वेदना दिल्या. शंभूराजांच्या हात व पायातून नखं काढण्यात आली व डोळे गरम सोळ्यांनी फोडण्यात आले. त्यांची जीभ मुखातून वेगळी करण्यात आली. महाराजांची त्वचा शरीरापासून वेगळी करून त्या जखमांवर मीठ लावण्यात आले व शरीराचे तुकडे करण्यात आले. पण एवढी वेदना देऊनही महाराजांनी आपला धर्म बदलला नाही. अखेर महाराजांनी आपले देह त्यागले. अशा महान राजाला माझा मानाचा मुजरा. नदीचे संगम म्हणजे हिंदूसाठी पवित्र ठिकाण. या कारणासाठीच औरंगजेबाने तुळापूर येथील संगमाच्या तटावर महाराजांचे तुकडे फेकून दिले आणि सर्व गावकऱ्यांना धमकी दिली की जो कुणी या तुकड्यांना हात लावेल तो स्वतःचा जीव गमावेल. पण त्याच्या धमकीला न घाबरता गावातील एका महिलेने त्या देहाचे तुकडे एकत्रित केले आणि त्या महिलेचे नाव होते जनाबाई. पण प्रश्न आला तो देहाला अग्नी देण्याचा, तर येथील एक गावकरी गोविंद महार यांनी आपल्या जीवावर उदार होऊन अंत्यसंस्कारासाठी आपली जमीन दिली. छत्रपती संभाजी महाराजांची वीरता पाहून औरंगजेबही म्हणाला होता, काश मेरी एक औलाद संभाजी सी होती तो मैं पूरे हिंदुस्तान पर राज करता. तुळापूर येथील समाधीचे दर्शन घेऊन आम्ही निघालोत वढू बुद्रुक येथील समाधीचे दर्शन करण्यासाठी. धर्मवीर संभाजी राजांची औरंगजेबाने क्रूर हत्या करून त्यांच्या शरीराचे अवयव इत्यस्त फेकले होते. ते अवयव वढू येथील तत्कालीन ग्रामस्थांनी मोठ्या धाडसाने गोळा करून राजांची अंत्यविधी केली. त्यामधील शिवले व देशमुख परिवारातील वीर पुरुषांचे स्मारक. वडबुद्रुकमध्येच एक संग्रहालय आहे, जेथे तुम्ही छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास जाणून घेऊ शकतात. या ठिकाणी भेट दिल्यावर सर्व प्रसंग आपल्या डोळ्यांसमोर उभा राहतो आणि आपली अश्रुधारा आपण थांबवू नाही शकत. तर प्रत्येक मराठ्याला, प्रत्येक हिंदूला व प्रत्येक शिवभक्तांना माझी कळकळीची विनंती आहे की आपण या छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधी स्थळाला अवश्य भेट द्यावी. प्रत्येक भारतीयाला आपल्या शंभूराजांचा बलिदान ठाऊक झालाच पाहिजे. त्यांचे विचार अजूनही जिवंत आहेत आणि त्याच विचारांना लक्षात घेऊन आपण आपले आयुष्य जगले पाहिजे. छत्रपती संभाजी महाराजांना कोणत्याही गोष्टीचा मोह नव्हता. त्यांनी आपल्या धर्मपत्नी महाराणी येसुबाईंना सांगून ठेवले होते की स्वराज के पहरेदार को जगाए रखना.
छत्रपती संभाजी महाराजांच्या दोन समाधी आहेत. ज्या ठिकाणी महाराजांच्या देहाचे तुकडे फेकण्यात आले होते तिथे आहे पहिली समाधी, म्हणजेच तुळापूरमध्ये, व ज्या ठिकाणी देहाला अग्नी देण्यात आली तिथे आहे महाराजांची दुसरी समाधी, म्हणजे वढू बुद्रुकमध्ये. वढू बुद्रुकमध्येही चंदोगामात्य कवी कलश यांची समाधी आहे. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था. छत्रपती संभाजी महाराज की जय.